तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आणि हे आमचे बाप्पा. तर परीचा चाललेला अभ्यास आणि मी असं बनवते मोदक. तर परी फास्टमध्ये अभ्यास करून घ्यायला लागले, कारण ती माझा मला मोदक करण्यासाठी हेल्प करणार आहे, होय ना. आणि परीला पण आवडतात तळणीचे मोदक, आणि बाप्पांसाठी पण आणि परीसाठी पण.
फेवरेट.
हे बघा परी, परी बसले अभ्यास करत. शाळेतून आल्या आल्या ओट्स खाऊन झालेले आहेत, मके खाऊन झालेले आहेत. आता स्वीटकॉर्न खाल्लेलं आहे तिनं. आदू पण बसली आहे बाहेर. सो मी आता एक मिनिट.
तर हे गाईस, मी आलेलं आहे स्कूलमधून. आता मम्मीनं स्वीट कॉर्न बनवलेलं आहे, ते खाते मी. मस्त आहे. आणि थोडी तब्येत बरी नाही आहे, घसा जाम आहे, घसा जाम आहे. आणि इथं वातावरण खूप थंड आहे, म्हणजे वाटतं सकाळचं गरम, पण रात्रीचं इतकं थंड असतं, असं अंगावर कुडकुडा येतो. आता आम्ही मोदक बनवणार आहोत. मम्मी किचनमध्ये खोबर खोबरं खिसून ते काय बनवतात, फ्राय फ्राय म्हणते, खोबऱ्यामध्ये जे असतं ना खोबरं, ते ते करते. आणि अभ्यास पण चाललेला आहे माझा. आता अभ्यास करते आणि मग तुम्हाला भेटते.
तर हे मी सारण बनवून घेतलेलं आहे. आता आता मी डाळ आणि हे चपातींचा चिवडा आमच्या घरी खूप आवडतो. सकाळच्या चपाती होती.
चालेल कांदाला कांदाला
हा हे बघा कांतारा आध्याला चावला. काय चावला आद्या? बघू कशी दिसते. आद्याचा ड्रेस बघा. असं केलं, मार कांताराला. हे बघा, हे बघा नाटक बघा, आद्याचं नाटक. मारलीस का आद्यानं कांतारला? मारली आणि घाबरली होय आद्या. आद्या कशी घाबरती, कशी घाबरती आद्या?
डबल
हे बघा आद्याला कांतारानं चावलं. नक्क कात्या आणि त्याला लास्ट हे चमडं राहिलं की तिला दुखते, म्हणती कांतारा चावला.
माल
हा मारते मारते, मारूया आपण, असं मारूया.
असं असं माल मामा
हम्म. तर मी आता बनवून घेते मोदकासाठी पीठ मळून घेते. हां मारलं.
आद्याला का मारलं तुम्ही? का मारला आद्याला? हा मारलं मारलं, गेला तो निघून.
कांताला.
असं तिला मन हे करण्यासाठी मारावं लागतं भिंतीला.
दीदी दीदी
आता मी पीठ मळून घेते मोदकांसाठी आणि डाळ वगैरे करून घेते आणि दिवाबत्ती करायची आहे, ती परीला आवडते संध्याकाळची करायला आणि मी शक्यतो संध्याकाळी दिवाबत्ती तिलाच करायला लावते, मग ती करत असते. आधू आणि ती सकाळची मी करते, संध्याकाळची त्यांना लावते करायला. हे बघा बरा दहा वेळा ते मशीन आणते आणि पप्पांना लावते. हे बघा, हे बघा, हे बघा, दिवसभरात दहा वेळा होत असेल मशीन लावून.
लावा लावा
आज मी ते लपवून ठेवलेलं तरी पण तिनं शोधून काढून घेऊन आली.
लावा, काढा.
अशी आध्या.
इथं इथं जराशे इथं.
आणि मी कपडे काढायला गेलेली वरती सुकलेली, तेव्हा माकड बघा कसं खेळत होतं, ते तुम्हाला दाखवेन मी पुढे.
लाबू
थांबा एक मिनिट. कर चालू.
हे बघा असं दहा वेळा चालू असतं, पप्पांच्या पायाला लावायचं,
वाढव वाढव
सगळं कळतं मशीन लावायचं.
वाढव
मला नाही कळत अजून, तिला कळतं सगळं.
वाढव.
हसा अशा
अजून एकदा. हा जसा
हम्म.
हसा.
<laughs> हसायला लावते अशी पोरगं.
बस.
चला तर मी जेवण बनवते आणि पूर्ण रेडी झालं परी हेल्प करताना मी तुम्हाला दाखवेन. काय बाबू?
मम्मा आता बघा.
हां एक मिनिट. हां आदू बघा,
यो चिकू छाय
अरे इथे हे झालं का झालं.
चिकू छाय
चिकट आहे, थांब.
चिकू छाय
हा चिकट आहे.
लाव.
हा, लाव
हॅलो
लाव.
पिदे मला पिदे.
हे बघा मला पी दे.
Thank you.
Thank you.
Welcome.
अरे स्वतःच म्हणते thank you आणि welcome.
हा थांब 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 थांब.
I love you करून दाखव पप्पांना.
हॅलो.
म्हण I believe.
बस बस. I love you too. अरे ते होतंय असंच काहीतरी हे झालं का झालं ते हे करंट मारायला लागलं.
लय भारी वाटतं.
तिथं लाव.
हो हो चला आता मी स्वयंपाक करते.
आता बघा.
हा तू आता बघितला आता बास, नंतर थोड्या वेळाने. हां दीदी अभ्यास करू दे, तिला मोबाईल हवाय ना.
अजून अजून.
ओके.
तर परीनं हे सगळं लाटून ठेवलंय किचन कट्ट्यावरती.
बाबा शाबा शाबा
आता मी हे सगळं भरून घेते. मी किचन कट्टा साफ करून वगैरे सगळं गेलेले. आता तळायची आणि आरती वगैरे करायची. हे बघा, आता मी हे करून घेते. थांब पिलू, मी करते.
आजू बघा.
आता आदू ती लाटली म्हणून आता हिला पण लाटायला हवंय.
आबा आबा म्हणते.
हे बघा, आता काय करती? मोदक बनवती गणपती बाप्पांना. ओला हात नाही परी लावायचा त्याला.
आ मम्मी कसलं
मोदक करते आध्या, मोदक करती.
मोदक.
बापरे, आद्या मोदक करते.
अरे
अरे बापरे,
डपटी करते, डपटी करते, दीदी डपटी.
हम्म, गणपती करते हो.
गणपती करत्या.
चला आता मी बनवून घेते. तू कर बघू एक ट्राय.
आतू काका
आदू बघा जरा थांबा, कसं येईल तसं येईल. प्रयत्नार्थी प्रयत्नार्थी परमेश्वर.
पोटात गेलं, पोटात गेलं की तुकडा असं.
डबल डबल.
प्रयत्न कर. हे बघा आद्यानं बघा, वाव. बघू सोड. हा आलं की कर बघू. थांब थांब, ताट देते तुला.
हे बघायच.
हम्म, असू दे, हळूहळू शिकेल.
आजू बाबा मिलू माझ्या.
व्हिडिओ करू तुझा. बापरे,
डबा.
वाव, काय केलं आद्यानी? आव. थांब काढूया जा, पप्पांकडून काढून घे जा. ते राहू दे इथंच, ते राहू दे इथं.
पप्पा.
हे बघा कसं पेढा.
मस्त आले, मस्त आले.
हे बघा.
असू दे. मी एक दाखवू का तुला?
हा हा, तू मोठी आहेस ना.
मोठी नाही, मला मग तसंच येतं.
ते केक काय करतात, ते घेतात असं आणि ह्याला पलटी मारताना इथनं इथनं करतात का नाही मम्मा? हं? <laughs> आद्या गेले तिच्या शेजारच्या काकांकडं.
हे बघ.
हम्म, वा, सेम आलेत. मी करते ते.
फोन केला प्रत्येक बाटल्या
तर आता मी सगळे मोदक असे तळून घेते.
गाडी जर म्हणजे संध्याकाळी आलो, गाडी आपली काढली मी बाहेर. गाडी काढली बाहेर.
असे मी तळून घेते.
वाव.
असे मी हे सगळे तळून घेते.
कोण आहे, काय झालंय? अहो म्हणलं मी आहे. म्हणलं हा बोला की. काय लावलेली गाडी नाही म्हणलं, गाडी कशी काय इकडे इथे म्हणलं ते मामाच्या अर्जाचं काय झालं? मामाचा अर्ज तुम्ही हे केलाय वाटतं.
असे लाल असे करून घ्यायचे सगळे. असे सगळे मी आता करून घेते तळून
ते आलेच का?
थोडे थोडे आणि तुम्हाला दाखवते.
मामा परत दुसरा अर्ज देणार. ते आता दुसरा एक विषय झालाय म्हणलं.
तर हे माझे मोदक तयार झालेले आहेत. आत्ता गणपती बाप्पाशी आणून ठेवलेत. आता आरती वगैरे करायची.
बाबा. पप्पा. नाही. ओया.
आणि हे आध्यानं बनवलेलं आहे, स्वतः लाटले आद्यानं ही, त्याच्यामुळं म्हटलं तळूया.
या मनानांगी.
स्वतः लाटली ना आद्यानं.
छोटा.
मूर्ती मोरया,
मो
शवा.
उंदीर मामा की जय.
जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तोरे चरणी घागरिया.
चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट शोभा रे चरणी घागर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
जय देव जय देव.
जय देव.
लंबोदर पीतांबर.
वंदना सरह तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पावे सजना, संकष्टी पारवावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना.
दास रामाचा वाटपाय संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
जेवण वगैरे झालं, आता भांडी वगैरे चालली घासायची. मस्त झालेले, एकदम खुसखुशीत झालेले मोदक. कसे झाले? छान झाले ना बरे? सर्वांना आवडले, मस्त झाले. थोडेच केलेले, थोडे थोडा रोज काहीतरी वेगवेगळं नैवेद्य बनवायचं. आणि भांडी घेते सगळी घासून. आता बघू आता उद्या काय फरमाईश असते परीची. परीची फरमाईश ती गणपतीला प्रसाद. तर उद्या खीर बनवते र ह्याची शेवयाची. परीला शेवयाची पण खीर आवडते.
आहा,
नाही आवडत? नाही आवडत? आणि खातीस की गेल्या वर्षी तांदळाची?
खायला तांदळाची आवडते की,
तांदळाची पण आवडते तुला.
तांदळाची आवडती, गव्हाची आवडती.
पहिला लहान होतीस ना तेव्हा मला नाश्त्याला तू खीर मागायचीस शेवयाची. मी बनवायची तुझ्यासाठी एक दोन वाटीवर.
झाडू वगैरे मारलेला आहे आणि आद्या पण जेवलेली आहे. हे बघा, हे सारखं नाही, हे जर मशीन तर लपवूनच ठेवा पाहिजे. एक मिनिट, कशात तर ठेवतो. आणि हे बघा, हे सगळं सामान या पोरगीने इकडं तिकडं तिकडून इकडून केले. ठेवूया तर. आणि हे बघा, हे साडी नेसलेली आहे. अरे साडीचा पदर आहे. मी अगोदर ना अशी साडी साडी खेळायची लहानपणी. मस्त आहे ना, एकदम रिअल वाटतंय. किराया इल्लुमिनाटी हे गाणं खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं. मी त्याच्यावर नाचते दररोज. हं.
आणि आज तुम्हाला एक जोक सांगायचा राहिला. आज स्कूलमधून येताना आली आणि मी, माझी बेस्ट फ्रेंड, तुम्ही बघितलं असेल तिला, पुढं कुत्रं आलं अजून एक काळं काळं आणि मम्मी भिली, मम्मी गेली पाठीमागं, पण ते गेलं पळून हं करत ते शांत होतं, ते गेलं पळून. मग मी दगड घेतला मोठा आणि मी गेली पुढं. मग आली काय बोलली, तू पुढं चला आराध्या, मी येतो पाठीमागनं जातो. मग मी गेली म्हणून आणि अचानक असं ब काय दोघं ते कुत्रा आलीत पुढं आणि मी भिली. मग मी परत पाठीमागे गेली आणि ती गेलीत नंतर कुत्री. मग की मज्जा झाली ना तिथंच माझे पाच पाच मिनिटं गेले.
परी, आर्याला व्हॉट्सअप कॉल कर.
आ ती आणि मी स्कूलमधून येत होतो, ओके. आणि कॉर्नरला, घराच्या इथं कॉर्नरला आले ना, रामापूर म्हणून गेले, कॉर्नरला आले ना तर थोडंसं पुढं आले आणि अचानक कुत्रं, किती चार पाच कुत्री होते तिथं <laughs> आणि मी खूप घाबरलेली. आल्या बोलली राहू दे चल काय ना, ती पुढे गेली आणि भुकायला लागलं कुत्रं, ते पाठीमागं पळत आली, मज्जा. मी.